हे गावकरी अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि या आंदोलनाला जे आहे ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी भेट दिलेली आहे. दादा, आज आंदोलनाला भेट दिली, काय सांगा?
म्हणजे हमेशाच भेटी देतो आपण, परंतु ती दुर्दैवी वेळ आज कुटुंबावरती आली ती यायला नको होती. आता बोलणारे बोलून जातील, राजकारण ते आले की ते म्हणते राजकारण करतात, हे आले की हे म्हणते राजकारण करतात, महायुती आले बोले म्हणणार यांचं हे राजकारण करतात, महाविकास आघाडीवाले आले की म्हणते राजकारण. पण तुम्ही बळी द्यायला लागला देशमुख कुटुंबाचा आणि massajog गावकऱ्याचा पुन्हा एकदा. तुम्ही सरकार, मुख्यमंत्री, दुसरं कोण देणार?
कोण देतंय बळी?
तपास यंत्रणाच काम करत नाहीत, आणखीन आरोपीच अटक नाहीत कुठलेच, मोबाईल सापडत नाही त्यांना. आणखीन काय व्हायला पाहिजे? प्रगती काय तपासात? सरकारला फक्त दोन फळ्या निर्माण करता येत्या स्वतःवर स्तुती टाकून घेण्यासाठी, माणसं आजूबाजूना वर हात करायला लावायसाठी. न्याय द्यायला रोग आला का तुम्हाला इथं?
कुठंतरी आंदोलन केल्याच्या नंतरच या प्रकरणामध्ये ग्रोथ पाहायला मिळतोय असा एक समज होतोय.
त्या आंदोलनात फरक हे नाही, यांच्या आईंची गोळी घेतली नाही तर संध्याकाळपर्यंत काहीतरी होतंय त्यांना, शरीराला धोका आहे. आईचं वय काय, त्या लेकरांचं मुलाचं वय काय, त्यांच्या मुलीचं वय काय, एवढं लेकरं भेटलं तरी लाज वाटाणा. तिकडून एखादं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ येऊन ते अंमलबजावणी करत नाही आणि स्वतःला मात्र खूप एखादा म्हशी असल्यासारखे, लय दाते असल्यासारखे भाषणं ठोकायचे, फक्त वागायचं तसं. आणि इथं तर काहीच नाही, कुटुंब मारायला लागलं डोळ्या देखता.
आत्ता तुम्ही भेट दिली त्यावेळेस तुम्हाला जिल्हाधिकारी आणि SP तुम्ही फोनवरती बोललात, नेमकी काय चर्चा झाली?
आणि मी सांगितलं त्यांना की बाबा हे उपोषणाला बसले तिथं, तुम्ही सरकारलाही कळवा, एखाद्याच्या जीवाला जर धोका झाला तर राज्य ढवळून निघाल सगळं, बिथरून जाईल सगळं, तुम्ही लक्ष ठेवा इथं. तातडीनं प्रशासनाला सांगून, शासनाला सांगून यांच्या मागणीच्या अंमलबजावणीच्या बद्दलचे पावलं उचला.
आता गावकरी 2 दिवस पाणी पिणार आहेत, मात्र नंतर पाणी देखील पिणार नाही आणि एकदम कठोर असं अन्नत्याग आंदोलन करणार.
बळच पाणी दिलं त्यांच्या आईला तर आता जर एखादी गोळी नाही घेतली, अहो हे बघा शरीर आहे, मी उपोषण करणार आहे, मला माहिती आहे काय काच काय, मग एवढं बोलत ना तू तोंड कोरडं पडलं, ज्याचे त्याला माहिती आहे काय हाल आहेत उपोषणाचे. आणि ते लेकरू फेकरू एखादं जर गेलं तर राज्यात काय होईल? शाबासकी घ्यायची असली तर न्याय द्यावा लागतो आणि मुख्यमंत्र्यांनी ते करायला पाहिजे. तेव्हा लोक बोलत नसतात, करायचं काहीच नाही, नुसतं तिरस्कार कोणाचा पण. अरे इथं दयामाया पाहिजे असं ठिकाण आहे, इथं पण तुम्हाला दयामाया नाही, याच्यात राजकारण.
मग कुठंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांचं काम चांगलं आहे असं वाटतंय का तुम्हाला? कारण ते जर आता असते तर त्यांनी काहीतरी न्याय दिला असता.
हे बघा परत गफलती करताना तुम्ही म्हणण्याचा उद्देश काय असतो की एखादा गावचा सरपंच त्याने जर चांगलं काम केलेलं असलं तर माणसं म्हणतात तो सरपंच चांगला होता, आणि पुढचा सरपंच आला आणि त्याने आणखीन कामं केले तर गाव खेड्यातले हे शब्द आहेत आमचे, त्याला एकाच दोन जोडण्यासारखं काही नाही आहे. हे दुसरा सरपंच आला म्हणतात पाठीमागच्या सरपंचपेक्षा याने भारी काम केलं बरं का, हे नाव कामा म्हणतो आम्ही त्यांना.
ते जसे कचाकच कामं करत होते ना तेव्हा मन जिंकता येतं लोकांचं. तुम्ही जिंका ना, हे लोक इतके क्रूर हत्या होऊन जर उपोषणाला बसायची वेळ येते, जिंका ना म्हण, लोकच म्हणते ना पाठ थोपते त्यांना, निवडून येऊन काय करता नुसतं.
एकंदरीत आता हे आंदोलन तर सुरूच आहे. आपली नेमकी यांच्या न्यायासाठी कोणाशी बोलणार आहेत का? काय पुढची रणनीती असणार आहे?
तर बोलायचं काय करायचं, सरकार त्या संघ आहे, सरकारची ते आंदोलन उभा करायला सरकारची, सगळे लफडे काढायला सरकारची.
नेमका कोणाकडे रोख आहे आपला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरं कोणी.
तर एकंदरीत हे होते manoj jarange patil आणि त्यांनी जे आहे ते त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, massajog Beed.